विजयनगर भागातील नवीन कोर्टासमोरील हेल्थ केअर फार्मा मेडिकलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त शुक्रवार दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते तीन या वेळेत S M B T hospital Dhamangaon व हेल्थकेअर फार्मा मेडिकल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्वरोग निदान व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती व या शिबिराचा तालुक्यातील गरजू व्यक्तींनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर उपेंद्र आहिरे यांनी केले. यावेळी या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन व सल्ला देण्यात येणार असून याचा सर्वांनी लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी उपेंद्र आहिरे, हेल्थकेअर फार्मा medical and general stores या फर्मला येत्या पंधरा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी यशस्वीरित्या एक वर्ष पूर्ण होत असून या निमित्ताने S M B T hospital Dhamangaon व healthcare pharma medical and general stores यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक चौदा दहा दोन हजार बावीस रोजी मोफत सर्वरोग तपासणी व अ, उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये वजन, उंची, शुगर, रक्तदाब, रक्तातील ऑक्सिजनचे प्रमाण व सल्ल्यानुसार ई सी जी या तपासण्या करण्यात येतील. त्याचबरोबर मेडिसिन, अस्थिरोग लक्षणे, स्त्रीरोग यांसारख्या आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला व मार्गदर्शन देण्यात येईल. तरी सर्व सिन्नरकरांनी शिबिराचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. शिबिराचे ठिकाण healthcare pharma medical and general stores, नवीन कोर्टासमोर, विजयनगर, सिन्नर. धन्यवाद.